आज तासाभरातच सर्व स्वयंपाक अगदी साध्या पद्धतीनेच केला. सर्वच लेडीज आपापल्या घरी करत असतात, पण मला आवडतं व्हिडिओ करायला. मी सर्वात आधी इथे पीठ भिजवलं चपातीसाठी. त्यानंतर मी शेवग्याच्या शेंगेचे भजी करणार आहे. त्यासाठी शेंगा कट करून इथे पाण्यामध्ये मीठ, हळद घालून गॅसवरती उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी इथे कढीसाठी दही फेटून घेतलं आहे. त्यामध्ये आता एक चमचा बेसन, तेही फेटून द्यायचे, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या आहेत. तोपर्यंत मी इथे लसूण सोलून घेते. आता तो लसूण ठेचून घेतला आहे. इथे पाण्याला उकळी आले, शेवग्याच्या शेंगा त्यातून काढून घेते. आता पकोड्यासाठी पीठ भिजवायचं आहे. त्यामध्ये बेसनमध्ये मीठ, थोडं थोडं पाणी घालून ते पीठ गुठळ्या न होऊ देता एक थिक कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि बरंच असं फेटून घ्यायचं आहे, ते फ्लफी करायचं आहे, त्याने भजी मस्त होतात. आता कढीसाठी इथे मी कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची तेलामध्ये मस्त तळ तडतडून क्रिस्पी होईपर्यंत परतायची आहे. आता त्यामध्ये लसूण आणि जे दही आपण फेटून घेतलं होतं ते व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. आता हळद, मीठ कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. कोकम, दही हे गरम केल्यावर असं फाटलं जातं, त्यामुळे आपण चमच्याने कंटिन्यू हे चालवत राहिलं की दही फाटत नाही आणि छान अशी उकळी आले. गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर. आता गॅस बंद केला आणि मी इथे पकोडे तळून घेते आणि ते पकोडे कढीमध्ये गरम गरम असतानाच घालून घ्यायचे आहेत. आता जे बॅटर होतं त्याच्यामध्येच मी एक चमचा लाल तिखट घातले आणि शेवग्याच्या शेंगेची भजीही करून घेते. तेही तेलामध्ये सोडून व्यवस्थित असं छान तळून घ्यायचे आहेत.
मिस्टर ओबेरॉय आपके क्या लगते हैं? उन्होंने मेरे बच्चों को मारता था।
आता चपाती, घडीची चपाती केली की खूप छान अशी टम्म फुगते. आता सगळं गरम गरम जेवण आपलं रेडी आहे. शेवग्याची भजी, कढी पकोडा. आता गरम गरम आपण सर्व करूया. बीटरूटचे चिप्स, चपाती, इंद्रायणी भात. भजी कसे शरण्या?